पवारांनी गणित फिरवलं, केवळ इतक्याच जागा घेणार महाविकास आघाडी. जागा वाटप ठरलं. राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहे. त्यासाठी निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. अद्याप आयोगानं कार्यक्रम जाहीर केला नसला तरी दिवाळीनंतर निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी महायुतीसह महाविकास आघाडीनं जोरदार तयारी करण्यास सुरुवात केली आहे. आता विधानसभेसाठी शरद पवार गट, ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षाची तयारी सुरू असून जागा वाटप फॉर्म्युला समोर आलाय. दरम्यान विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी 18 ते 20 सप्टेंबर दरम्यान मुंबईत बैठक घेणार असून जागा वाटपाबाबत फायनल चर्चा होणार असल्याचं समजतंय. दरम्यान जागा वाटपात शरद पवार यांनी कमी जागा घेतल्याची माहिती समजली आहे. पवार साहेबांनी नेमक्या किती जागा घेतल्यात, काँग्रेस आणि शिवसेना नेमक्या किती जागा लढवतील, काय असेल हा फॉर्म्युला, पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट nagar news 24 या आपल्या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहत आहात nagar news 24. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत 125 जागांवर सहमती झाली असून राहिलेले जागा वाटप देखील लवकरच पूर्ण होईल असा विश्वास काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलाय. गणेशोत्सवानंतर चर्चा करून सर्वांच्या सहमतीनं जागा वाटप पूर्ण होईल असं देखील त्यांनी म्हटलं होतं. सूत्रांच्या माहितीनुसार महाविकास आघाडी राज्यामध्ये महायुतीला जोरदार प्रत्युत्तर देणार आहे. महाविकास आघाडीकडून प्रचार आणि जागा वाटप याची चर्चा झाली आहे. तसेच विधानसभेसाठी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असल्याचं आता बोललं जात आहे. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस 100 जागा ते 105 जागा लढवण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येते. लोकसभेमध्ये मिळवलेल्या यशानंतर आणि देशातील तरुणांचा राहुल गांधींच्या नेतृत्वावरील वाढत्या विश्वासावर काँग्रेस राज्यात देखील बाजी मारेल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. सूत्रांच्या माहितीनुसार राज्यातील शरद पवार गट 85 ते 90 जागा लढण्याची शक्यता आहे. तसेच ठाकरे गटाकडून 95 ते 100 जागांवर लढणार असल्याचं आता समोर आलंय. सर्वच पक्ष समसमान जागा घेतील असं म्हटलं जात होतं, परंतु शरद पवार गट 85 जागाच घेणार असल्याचं आता बोललं जात आहे. शरद पवार यांचं यामागील गणित काय असेल याबाबत सध्या चर्चा सुरू झाल्यात. लोकसभेच्या वेळेचे गणित पाहिलं तर त्यावेळी देखील शरद पवार यांनी कमी जागा घेतल्या होत्या, परंतु त्यांच्याच पक्षाचा स्ट्राईक रेट सर्वात उत्तम राहिला होता. त्यामुळे कमी असल्या तरी विजयाची खात्री असणाऱ्या जागा शरद पवार घेतील असं आता तज्ज्ञ सांगतायत.
तसेच जागांपेक्षा उमेदवार किती विजयी होतात यावर सगळी गणितं अवलंबून असतात. त्यावरच मुख्यमंत्र्यांसह इतर गणितं ठरतील. त्यामुळे सर्व जागा निवडून आणण्यासाठी पवार साहेब प्रयत्न करतील आणि त्यानुसारच त्यांनी कमी जागा अर्थात 85 जागा घेण्याचं धोरण अवलंबलं असावं असं आता म्हटलं जातंय. दरम्यान मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच सुरू असताना शरद पवार गटानं यामध्ये सामंजस्य घेतल्यामुळे निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीचा चेहरा ठरेल असं मत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मांडलं होतं. दरम्यान आता विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी 18 ते 20 सप्टेंबर दरम्यान मुंबईत बैठक घेणार आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी मंगळवारी 17 सप्टेंबरला ही माहिती दिली. या बैठकीत महाविकास आघाडीमधील प्रत्येक पक्षाला किती जागा आणि कोणत्या जागा मिळतील याचं सूत्र ठरवलं जाईल असं यावेळी राऊत म्हणाले. जागा वाटपाचा निर्णय उमेदवारांच्या विजयाच्या शक्यतेवर आधारित असेल असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे महाविकास आघाडीचा जागा वाटपांवर सविस्तर अधिकृत रिपोर्ट लवकरच समोर येईल. तो देखील सर्वात आधी आम्ही तुमच्या समोर आणू. त्यासाठी तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत पाहत रहा nagar news 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.